चिक्कोडी निपाणी तालुक्यातील दूधगंगा नदी किनाऱ्यावरील अडसाली उसाला गुऱ्हाळवाल्याकडून पावसाळी दिवसात देखील मोठी मागणी. दररोज मोठ्या प्रमाणावर नंदी कुरळी व इतर परिसरातील गुऱ्हाळ मालकांकडून दूधगंगा नदी किनाऱ्यावरील अडसाली उसाची उचल सुरू. चिक्कोडी निपाणी तालुक्यातील दूधगंगा नदी किनाऱ्यावरील गेल्या जुलै ते ऑगस्ट या महिन्यातील केलेल्या अडसाली उसाच्या लावणीला वाढ मोठ्या प्रमाणात आलेली असून किमान पंधरा ते सतरा कांड्या ऊस तयार असून शेतकऱ्यांना तो गुऱ्हाळाला देण्यासाठी परवडत आहे. कारण ऊसाची नोंदणी कारखान्याकडे नाही, ट्रॅक्टरवाल्याला एंट्री नाही, शेतामध्ये ट्रॅक्टर अडकल्यास काढून देणे हा प्रकार नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काट्यावर पैसे मोजून घेता येतात. या सर्व सोयी बळीराजांना मिळत असल्यामुळे शेतकरी आपला ऊस या गुऱ्हाळ मालकांना देताना दिसत आहे. आणि बारमाही गुऱ्हाळाचा सीझन चालू असलेल्या नंदी कुरळी व त्या परिसरातील गुऱ्हाळ मालकांना या भागातील मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असलेल्या ऊसाची मोठ्या प्रमाणावर उचल करणं सोयीचं झालंय. दर देखील तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे या दरम्यान ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देत असून त्यांच्या उत्पादित गुळाला दर देखील बेचाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये याप्रमाणे चांगला दर असून गुळाची मागणी देखील बाजारातून वाढलेली आहे. त्यामुळे गुऱ्हाळ मालकांनी या भागातील ऊसाकडे आपला मोर्चा वळवलाय. सदलगा शहर परिसरातून दररोज चार ते सहा ट्रॅक्टर सरासरी प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये पंधरा टन याप्रमाणे ऊसाची वाहतूक सुरू असून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना यापासून थोडासा दिलासा मिळालाय. पूर प्रभावित क्षेत्रातील ऊस प्राधान्याने शेतकरी गुऱ्हाळ मालकांना देऊन उत्पादित ऊस पिकाचं नगदी पैशाच्या रूपात रूपांतर करून दिलासा मिळवून घेत आहेत. त्यामुळे दूधगंगा नदी पूर प्रवाहात सापडणाऱ्या ऊसाला या गुऱ्हाळ मालकांनी चांगलं जीवदान दिलं असून बळीराजाच्या ऊस पिकासाठी जीवदान व लाभदायी वरदान यामुळे मिळालंय. या आपत्कालीन मिळालेल्या संधीमुळे प्रवाह पीडित परिसरातील बळीराजा सुखावलाय. चिक्कोडीच्या तालुक्यातील नंदी कुरळी या भागात वर्षभर ऊसाचे गाळप गुऱ्हाळामार्फत चालू असते. त्याचा फायदा या परिसरातील शेतकऱ्यांना या ऐनवेळी ऊसा पिकाच्या माध्यमातून मिळत आहे. त्यामुळे बळीराजा सुखावलाय. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.